गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन कोल्हापूरहून मुधोळकडे जात असताना अपघात, दोन ठार तर चार जखमी. चिकोडी नजीकच्या बेळकुड क्रॉसवरील घटना. कोल्हापूर येथे गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन मुधोळकडे जात असताना कार व गुड्स वाहन अमोरासमोर धडकल्याने झालेल्या अपघातात दोन तरुण ठार तर चार जण जखमी झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील बेळकुड क्रॉसवर घडली आहे. सौरभ संजू कुलकर्णी वय बावीस व राकेश सुरेंद्र वाडकर वय तेवीस असे दोघे राहणार मुधोळ असे अपघातात ठार झालेल्या दुर्दैवी तरुणांची नावे आहेत. याबद्दल अधिक माहिती अशी की मुधोळ येथील चार जण युवक कारने गणेश मूर्तीची ऑर्डर देण्यासाठी कोल्हापूरला गेले होते. कोल्हापूर येथे गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन मुधोळकडे परत जात असताना रात्रीच्या वेळी चिकोडी तालुक्यातील बेळकुड क्रॉस नजीक निपाणी महालिंगपूर या राज महामार्गावर समोरून येणाऱ्या गुड्स वाहनाची जोराची धडक बसली. सदर वाहन चिकोडी शहरातील सुभाष भजंत्री यांचे असून ते कबूरहून चिकोडीकडे परत येत असताना हा अपघात झाला. या अपघातातील कारमधील वरील दोन युवक ठार झाले आहेत, तर कारमधील आनंद घाटगे, विकास बेळगी व गुड्स वाहनातील सुभाष भजंत्री व त्यांची पत्नी रेणुका भजंत्री दोघे राहणार चिकोडी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. मयत तरुणांची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. या प्रकरणी चिकोडी रहदारी पोलीस स्थानकात घटनेची नोंद झाली आहे.